हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आता चहा पाणी नाश्ता झालेला आहे आणि मस्तपैकी पाणी आणलंय आणि आता जरा थोडं ऊन खायचं, कारण थंडी वाढत चाललेली आहे. आणि कांबळे ताईचं सुद्धा धुणं भांडी झालेलं दिसतंय. अरे थंडीमध्ये पाणी लावायचं नाही, परत उलतंय तोंड. देऊ देऊ साबणानं तोंड देऊ, म्हणजे थंडी बराबर जाते. कपडे धुतले म्हणजे काय आता दिवसाच काय स्वेटर घालून फिरणार आहे का काय? ते टकूचं पडलं बघ, टकूचं <laughs> घाल, टकूचं घाल, सकाळ सकाळ घाल बरं टकूचं, कसं दिसतंय बघू.
बरं वाटतं सकाळ सकाळी.
<laughs> कर एकदा टकूचं घालूनच दाखवतो कांबळे. आता लावून दाखव टकूचं कसं दिसतंय बघू.
कसं नाही, येवाच आहे.
टकूचंच आहे ते, पण काय टकूचंच आहे. हां हां, कमॉन कमॉन कमॉन. काय घेऊन येते?
दूध आणते, दूध प्यायला चहा.
कशाला? चहा प्यायला दूध. आता 2-3 दिवस झाले तरी इतका चहा जरा थोडा, आता मी काय केलाय, चहा कमी केलाय, तरी पण आता कांबळे दुधाची पिशवी आणायला गेली. काय आता थोड्या उशिरानं मस्तपैकी दुधाचा चहा पिऊया, कारण थंडीमध्ये जरा थोडं एकतर डोकं जड होतंय थंडीत आणि जरा गारठा अजून असते. काय जरा चहा प्यायला म्हणजे जरा बरं वाटतं थोडं. आता बातम्या बघत बसतो. पाणी नसतंय. कांबळेताईनं आता दुधाची पिशवी आणलेली आहे आणि आज दिवसभर आपण दुधाचा चहा पिणार आहे, फक्त दुधाचा. बिस्किट खायचं नाही, भरपूर बिस्किट खाल्लेले आहेत आपण. काय करा चहा करा लवकर. येवा घरात येऊन बसते कावास आणि तू बाहेर यावा यावा करायला लागली. <laughs> काय मस्त चहा झालाय. <coughs> हे पण मस्त आहे बघ, टी पॉट. काय म्हणायचं याला माहित आहे ना? काय म्हणायचं आहे?
ओतून देऊ का चहा?
काय कांबळे काय म्हणायचं याला?
काय म्हणते, काय म्हणते
टी पॉट म्हणायचं, टी पॉट. नाही तर चहा ठेवायचं भांडं म्हणून नको म्हणजे झालं. <laughs> हा ताटामध्ये चहा द्यायला म्हाताऱ्या माणसाला. चटका बिटका वाजला तर हळू पियावा, नाही तर चटका भाजून घ्यायची. चला मस्तपैकी आता थंडीचा आज दुधाचा चहा पिऊया. मस्त झालं, एक नंबर. कोण म्हणलं जारचं पाणी प्यायचं नाही?
डॉक्टरांनी म्हणले जारचं पाणी, हापशाला पाणी पिऊ नका, जारचं पाणी वापरा.
आता जारचं म्हणली होती, आता हापशाचं म्हणजे नेमकं कशाचं पाणी प्यायचं नाही?
हापशाचं प्यायचं नाही.
हापशाचं पाणी प्यायचं नाही, कारण हापशामधून जार येते आणि मग काय काय होते?
हा, मग कडा होते ते त्यांना. मूत खडा होते म्हणून सांगितले मी.
लई निभार नारळ आहे का ते? तसं निघायचं नाही, ते सावकाश काढावं लागते. जरा वला असला असता ना. फायनली मित्रांनो, अर्ध्या तास नाही, 5 मिनिटाच्या परिश्रमातून फायनली आईनं नारळ फोडलेला आहे, वाळलाय.
वाळलंय.
आता काय करणार आहे? इडली.
इडली उद्याच्याला इडली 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 डोसा इडली इडली
इडली का इटली? इटली का इडली सांग, खरं सांग. इटली का इडली? आई तू सांग, इटली का इडली?
इडली
नक्की. <laughs> चला बघूया आज इडली खायला मिळती का नाही, का जोकवर जाणार आहे.
इडली म्हणजे उद्याच्याला.
बघा आम्ही म्हणलं होतं ना उद्याच्याला.
आता भिजू घातले तांदूळ डाळ, काय चार्ज होत नसतं त्याला. उद्याच्याला आज भिजत घालायचा उद्या.
आम्हाला काय माहित नसतं, आपल्याला माहित असतंय. सांगा बरं, आज भिजायला घातले म्हण तांदूळ, नक्की उद्या इडली.
दाखवू दे का भिजवलेला?
दाखव <laughs> दाखव आता बघू इडलीसाठी खरंच भिजू घातले का नाही.
चला
कमॉन दाखव बरं. ही तांदूळ, हां इडलीसाठी तांदूळ भिजू घातले आणि उडदाची डाळ.
बघ भिजलंय, बघ भिजलंय. आणि ही उडदाची डाळ डाळ ही भिजत घालायचं, संध्याकाळी वाटायचं.
बघू आईनं कसला नारळ चाललाय.
कवाशीर म्हणतोय कधी नारळ कसा कसं झालंय ते, त्याला काय तर आहे का नाही? हा, पाणी तर त्याच्यात, पाण्याचा काय संबंधच नाही. निघतंय का ते?
आहे की पाणी आहे की निघतंय.
निघतंय का त्यातनं? हा, वला आहे की.
चांगलं निघलाय की.
<laughs> खावा मग. नाही आता ह्याला होतंय की आपल्याला कशाला आपल्या इडली.
तर त्याची माहिती ठेवायचं याला.
या मित्रांनो, जेवण करूया. आज जेवणामध्ये काय आहे बघू खायला. व्हेरी गुड. बटाटो चपाती तर काय नेहमी असतेच चपाती. बटाटो तिखट आहे का?
तिखट आहे.
हो तिखट आहे म्हणते. जेवण करून घेऊया आता.
या जेवायला.
कांबळीताई आज म्हणून तर या जेवायला म्हणते बघा लगेच.
या जेवायला.
कांबळीताई आज लय उशिरा जेवण करायला लागले. उशिरा म्हणजे उशीर नाही, बरोबर 1:30 वाजले. त्या बेसन पोळ्या खायला लागले. बेसन पोळ्या तिखट आवडते का बेसन पोळी?
तिखट केले आज तिखट.
जरा दुपारी झोपावं म्हणलं तर हे घरच्यांनी सगळ्यांनी का नाही ढीगभर कपडेच काढायला लागले ते कपाटातले.
अरे तुझं आपण तेवढंच घालायचं, मला घेतलं.
नाही का कांबळे, काय आहे आता, काय सण आले का एवढं सगळं ढिगारा काढलाय कपडे?
हा सण आलाय.
हा ए ना नाही जेवली नाही का? केवढी मोठी जांभळी देवली 5 किलोचे. बापरे, तिसरे कपडे सगळे गच तिकडे घरगच भरले तरी एवढं आहे काढायचं. चला 4चा चहा प्यायला. <laughs> आई कशी बसली. चला पिऊन घ्या, पिऊन घ्या, थंड होईल.
बोलते की बाबा.
पोळतंय कसा काय उकळले गेलाय? कशावर उकळलाय?
गॅसवर.
गॅसवर. किती गरम आहे माहिती आहे का चहा? या आज ह्याच्यामध्ये चहा प्यायचा, ह्याच्यामध्ये डबल म्हणजे
वाटीने किती किती चहा होत? आपण डबल चहा पितो. वाटीतलं येते कपात कमी.
वाटीतले. आता ही मोठा कप आहे, ह्याच्यात जास्त येणार की. वाटीत थोडाच आहे की, वाटीपेक्षा ही मोठा आहे ना. वाटीपेक्षा एकामुळे वाटीपेक्षा ही मोठा आहे का नाही? आई काय म्हणते माहिती आहे का?
कपात कमी बसतंय.
मग मी तीच म्हणायला लागले की कपात कमी बसतंय, मग ह्याच्यात जास्त बसतंय.
त्यातलं वाटीत लई बसतंय.
वाटीत पण लयच बसतंय.
ए, चहा प्यायची.
तरी पण एवढा चहा प्यायचा नाही, जास्त चहा पित जाऊ नका.
ए, चहा प्यायची माझी नाव का?
परवा दिवशी बारका ट्रॅक्टर लावला होता ना, आणि काय झालं ती माघारी गेला. माघारी गेला आणि परत म्हणलं की मोठा ट्रॅक्टर लावायचा आहे नांगरायला रोटरायला. पण आता काय झालं माहिती आहे का, ट्रॅक्टर रानात आलाय आणि मला माहितीच नाही. त्यामुळं आई आणि कांबळीत आहे रानात गेले त्या मला सोडून. आता बघू परत उद्या जमलं तर काही असेल नवीन तर मग रानात जाता येते. चला भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय बाय, धन्यवाद, जय महाराष्ट्र.